आणि मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान म्हणजे वर्षा बंगला, त्यावरून आता राजकारण तापलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर अजूनही राहायला का जात नाहीयेत हा सवाल राऊतांनी केला आणि फडणवीस का जात नाहीत हा चिंतेचा आणि संशोधनाचा विषय असल्याची पुस्तीही जोडली. उद्धव ठाकरे यांनी वर्षा बंगला सोडला तेव्हा लिंबू सापडले होते तिथे, असा पलटवार शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी केला.
हे पहा की हे जे रामदास कदम आहेत ते स्वामी रामदास नाही आहेत की ज्यांचं तुम्ही ऐकायला पाहिजे. आता काळ्या जादूविषयी कोणी बोलायचं, मुळात ही अंधश्रद्धा आहे. या संदर्भात जर कोणी बोलत असेल तर त्याच्या संदर्भात अंधश्रद्धा निर्मूलन जी समिती आहे किंवा जो कायदा आहे त्यांनी कारवाईच केली पाहिजे. माझा काल प्रश्न इतकाच होता की देवेंद्र फडणवीस अद्याप वर्षा बंगल्यावरती का राहायला जात नाही, याचं उत्तर रामदास कदमांनी द्यावं किंवा एकनाथ शिंदे यांनी द्यावं किंवा स्वतः <clears throat> भाजपच्या प्रवक्त्यांनी द्यावं ना. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जायला राहायला का घाबरतायत, त्यांचं कुटुंब का घाबरताय, हा एक साधा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये मी असं म्हटलं का तिथे काय मिरच्या आहेत, लिंबू आहेत, अजून काय आहे? नाही, त्यांनी जायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांचा अधिकृत बंगला आहे तो. तुम्ही त्या बंगल्यात अद्याप गेलेला नाहीयेत, तुम्ही रात्री तिकडे झोपायला तयार नाहीयेत, तुम्हाला कसली भीती वाटते? काय तिकडे असं घडलंय, तो काय याआधी घडवलंय? हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी चिंतेचा आणि संशोधनाचा विषय आहे.
पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, एकनाथ शिंदेंनी त्यांच्या भाषणामध्ये जाहीरपणे सांगितलं, ज्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी वर्षा बंगला सोडला होता आणि आम्ही ज्या वर्षावर गेलो तेव्हा एक टोपलीभर लिंबू त्या वर्षामध्ये मिळाले, हे एकनाथ शिंदेंनी जाहीरपणे सांगितले ना. आता लिंबू जर टोपलीभर मिळतात म्हणजे आता काळे जादूचा बादशाह कोण? उद्धव ठाकरे. तर त्यांना विचारलं पाहिजे ना संजय राऊतांनी, एकनाथ शिंदेला कशाला विचारत आहेत?